प्रचंड तणावात आहे निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि तिचे निर्भय सैनिक. पण सकारात्मक, रचनात्मक, ऊर्जात्मक जगणं कसं जगावं याच्यावर सारखे डोक्यामध्ये tick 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 चालूच असतं. जगबीर आला की काहीतरी नवं द्यायला सांगतो. डोक्यात आलं भ्रष्टाचार. मग हा भ्रष्टाचार फक्त नोटांचाच असतो का, पैशांचाच असतो का? तर नाही. आपण पूर्वी जे नैसर्गिक अन्न खात होतो, नैसर्गिक शेती करत होतो, त्यामुळे आपण रोगमुक्त राहत होतो. एकदाच यायचा प्लेग किंवा मानमोडी वगैरे असं काहीतरी व्हायचं, पण ते अन्नामुळे नव्हतं होत, त्याची विविध कारणं होती, पण अन्नातल्या विषामुळे नव्हतं होत. आज अन्नामध्ये विष जे कालवलं गेलं तो पण एक भ्रष्टाचार आहे, फार मोठा भ्रष्टाचार आहे. आणि तो भ्रष्टाचार आपण जगाबरोबर करत असताना स्वतःशी सुद्धा अतिशय आनंदाने करतो. मग शेवटी येऊन जाऊन सगळा प्रश्न येऊन ठेपतो कोणाजवळ, तर आपल्या जगाच्या पोशिंद्याजवळ, म्हणजे शेतकरी राजाजवळ. शेतकरी राजाला इतकं मजबूर करून ठेवलेलं आहे की सगळं विषानं भरलेलं जे काही आहे ते सगळं त्या जमिनीत टाकल्याशिवाय त्याला भरघोस उत्पन्न मिळणारच नाही, हे त्याच्या डोक्यात पक्क फिट केल्यामुळं तो नैसर्गिक शेतीशी फारकत घेता झाला. पण आता असं कळलंय की त्याच्याच मुलीला मुलं होईना, त्याचीच लहान लहान मुलं अकाली तरुण व्हायला लागलेत, त्याची मुलगी अकाली खूप तारुण्यात येते. ते सगळं त्याच्या लक्षात यायला लागलं. हे सगळा घोळ त्या जनावरांना देत असलेल्या इंजेक्शनमधून, पैदा करत असलेल्या अन्नातून, मग ते सगळं पहिल्यांदा मलाच होतंय. सगळ्या दवाखान्यांमध्ये मी आणि माझेच नातेवाईक जास्त आहेत. मग मला विषमुक्त शेतीकडे वळायला पाहिजे. मग तो आता चार चार वाफे स्वतःच्या घराकरता का होईना करायला लागलाय, पण थोडीशी डेअरिंग करावी लागेल. तुम्हाला गेल्या 30 वर्षापासून या रासायनिक शेतीमध्ये गाडून टाकलं या सगळ्या जगराटीनी. त्याच्यातनं हळूहळू तुम्हाला आता बाहेर येण्यासाठी प्रयत्न स्वतःहून मुद्दामहून करावे लागतील. त्याच्याशिवाय या मोठमोठ्या दवाखान्यात तुमचं दाखल होणं थांबणार नाही आणि तुमच्या माध्यमातनं इतरांचंही दाखल होणं थांबणार नाही. त्यामुळे सगळ्यांना आपल्याला नैसर्गिक शेतीकडे जावं लागेल. त्याच्यातली भीती, त्याच्यातलं भय दूर करावं लागेल. कारण आपल्या फोरफादर्सनी काय केलं? अहो, तुमच्याच घरात तुमचे आजोबा आहे, आजी आहे, त्यांनी केलेली नैसर्गिक शेती. फार असं आपण 400 वर्षापूर्वी नैसर्गिक शेती करत होतो वगैरे असं काहीच नाही आहे. 30-40 वर्षापूर्वीपर्यंत आपण संपूर्ण नैसर्गिक शेती आणि त्यातली उत्पादनं खाल्लेली माणसं आहे. मी स्वतः गावठी अन्न खाल्लेलं आहे. कुठपर्यंत? मी 12वीला असेपर्यंत, म्हणजे आता 86 सालापर्यंत.
पूर्ण नैसर्गिक अन्न खाल्लेलं आहे. पुन्हा आपल्याला तिकडे जायचं आहे. जसं गांधीजी म्हणाले खेड्याकडे चला, तसं शेतकऱ्यांना आता सांगावं लागेल नैसर्गिक शेतीकडे चला. बैलांनीच नांगर वखर करायला सुरुवात करा. आणि आता तुमच्या जमिनीचे तुकडे तुकडे झाल्यामुळं पुन्हा एकदा सामूहिक शेतीकडे चला. असंच एकमेकाला सांगत सांगत आपल्याला रोगमुक्त विषमुक्त होत होत जीवन चांगलं खुलवावं फुलवावं लागेल आणि एकमेकाला या विषयामध्ये बोलवावं आणि डोलवावं लागेल. वंदे मातरम.